नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी एक आईस्क्रीमचाच एक नवीन प्रकार दाखवणार आहे आणि यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा साखरेचा वापर केलेला नाही. या ठिकाणी आपण साखरेच्या ऐवजी खजुराचा वापर इथं आईस्क्रीममध्ये करणार आहोत. चला तर मग आता या ठिकाणी मी वाटी भरून मखाने घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू घेतलेले आहे, 10-12 बदाम आणि खजूर घेतलेला आहे. आणि आता हे सर्व ड्रायफ्रूट्स, मखाने हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला दुधामध्ये भिजवायचे आहेत. तर चला तर मग आपण आता ड्रायफ्रूट्स सगळे दुधामध्ये भिजवून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट्स आपण दुधात भिजवणार आहोत. आता हे 1 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहे, म्हणजे पूर्ण ड्रायफ्रूट्स हे दुधामध्ये मुरले जातात. आता यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, खजूर आणि मखाण्याचा वापर मी केलेला आहे. आणि आता पिस्ता पण टाकलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. खजूर टाकू आणि दूध टाकून जे ड्रायफ्रूट्स ते भिजेपर्यंत आपण त्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर बघा आपलं हे दूध आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपण भिजत ठेवूया एका तासासाठी. ते सर्व मिक्स करून घेऊया दुधामध्ये आणि हे आपलं भिजत आता हे आपल्याला 1 तासाने मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. चला तर मग आपण आता पेस्ट बनवून घेऊया. आता ही आपण पेस्ट बनवायला ठेवलेली आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये ती पेस्ट आपण टाकू आणि अजून त्यामध्ये मिक्सरचं भांडं देऊन दूध टाकूया आपण अजून थोडंसं. आणि हे आपल्याला 5-10 मिनटं शिजवून घ्यायचे आहे याच्यावर. आता यामध्ये थोडंसं दूध टाकून मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये मी टाकलेलं आहे. आता आपण ही घट्ट करून घेणार आहोत 5-10 मिनटं. अवघ्या 5-7 मिनटामध्येच हे शिजलं जातं. तर चला आता हे आपण शिजायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण दुसरं तयार करू. आता या ठिकाणी मी मँगो घेतलेला आहे आणि ह्या मँगोची आपल्याला कोय फिरवून फक्त त्याच्यामधली कोय काढायची आहे, गर काढायचा नाही त्याचा. तर बघा अशा पद्धतीने ती आपण अगोदर चाकूने मोकळी करून घ्यायची सुरीने आणि त्याची कोय काढून घ्यायची आहे. आता दुसऱ्या आंब्याची पण मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तो चिरून घ्यायचा आणि त्याची मधली कोय आपण काढून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने तो कट करून आपण चाकूने ती आधी कोय सैल करून घ्यायची आणि काढून घ्यायची. आणि आता आपण जे बॅटर शिजवलेलं आहे ड्रायफ्रूट्सचं ते आपण त्या मँगोमध्ये भरून घेणार आहोत. तर हे बॅटर आपण शिजवलेलं ते बॅटर आपण त्याच्यात मँगोमध्ये भरून घेऊया. आता हे दोन्ही मँगोमध्ये भरून घेणार आहोत आपण. आणि आता हे भरल्यानंतर आपण जे मँगोचं वरचं कट केलेलं आहे ते त्याच्यावर आपण ठेवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण दुसरा मँगोसुद्धा करून घेणार आहोत. तर बघा, आता हा दुसरा मँगोमध्ये सुद्धा मी ते शिजवलेलं ड्रायफ्रूट्सचं बॅटर भरून घेतलेलं आहे. आणि आता आपण ते फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहोत. त्या फ्रीजरमध्ये अर्धा तासासाठी आपण अर्धा एक तासासाठी ठेवून देऊया. तर बघा, आता एक तास झालेला आहे. एक तास आणि थोडं वरती ठेवलेलं होतं मी जास्त वेळ. आणि आता हे वरचं आपल्याला सालकाडीने याची साल काढून घ्यायची आहे. सालकाडीने, सुरीने, कशाने तुम्ही ती साल काढू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता ते सालकाडीने साल काढून मी अशा प्रकारे हे आईस्क्रीम कट करून घेतलेलं आहे. तर बघा, विकत जसं मिळतं रेडीमेड तसं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. त्याला वरती मँगोची लेअर आलेली आहे आईस्क्रीमला आणि खाण्यासाठी अगदी टेस्टी लागते. आणि यामध्ये नॅचरल शुगर आहे, म्हणजे त्याच्यात आपण खजुराचा वापर केलेला आहे, यामध्ये साखरेचा वापर बिलकुल केलेला नाही. त्यामुळे ही डायबिटीजच्या लोकांनी खाल्ली तरी ही आईस्क्रीम चालू शकतात. अशा प्रकारे आपण ते एका कंटेनरमध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही वेगळी अशी रेसिपी आईस्क्रीमची कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे आईस्क्रीम नक्की घरी करून बघा. अगदी रेडीमेड आईस्क्रीमसारखी याची टेस्ट लागते. धन्यवाद.